नमस्कार मंडळी, रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण इथे गावरान पद्धतीची झणझणीत तुरीच्या दाण्याची आमटी कशी बनवायची हे बघणार आहोत. तुरीच्या शेंगा बाजारामध्ये विकायला आलेल्या आहेत, त्यापासून आपण आज येथे झणझणीत आमटी तयार करणार आहोत. तुरीच्या दाण्याची आमटी कशी बनवायची ते आता आपण येथे बघू. त्यासाठी येथे मी शेंगा घेतल्या आहे, त्यातले आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. तुरीच्या दाण्याची आमटी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. ही भाजी बनवताना मसाल्यांची जास्त गरज लागत नाही. अगदी गावाकडे जशी ही आमटी बनवतात तशीच आपण येथे आमटी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व शेंगांमधले दाणे काढून घ्यायचे आहे. सोलून घेतलेल्या दाण्यामधले आपल्याला किडलेले दाणे सुद्धा काढून घ्यायचे आहे. मसाला बनवण्यासाठी आपण येथे सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, तीन ते चार मिरची घेतलेले आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, चक्रफूल घेतलेला आहे, त्यामध्ये दोन तीन लवंगा घ्यायच्या आहे आणि तीन ते चार आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहे. तर येथे मी एक कढई घेतली आहे, कढईला आपण तापून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण येथे हिरवी मिरची अशी छान भाजून घेणार आहे. तर यामध्येच आपण तेजपत्ता सुद्धा भाजून घेणार आहे. तर यामध्ये आपण जे गरम मसाले घेतले आहे ते सुद्धा भाजून घेणार आहे. तर येथे लसूण सुद्धा आपण तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर येथे आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण थोडे शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊ. तर यामध्ये आपण थोडे शेंगदाणे घातले तर भाजीला अजून छान टेस्ट येते. तर येथे मी शेंगदाणे वापरलेले आहे. तुम्हाला शेंगदाणे वापरायचे नसेल तर तुम्ही नाही वापरले तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला येथे शेंगदाणे एक किंवा दोन मिनिटच भाजून घ्यायचे आहे. आता आपला मसाला इथे छान भाजला गेलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थोडा वेळ थंड होऊ देऊ. हा मसाला काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला तुरीचे दाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर येथे आपल्याला तुरीचे दाणे जास्त भाजायचे नाही. तुरीचे दाणे जास्त भाजले गेले तर त्याची चव अशी वेगळीच लागते. तर येथे आपल्याला तुरीच्या दाण्याला चटका लागेल आणि थोडे नरम होतील असेच आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहे. तर येथे आता आपले दाणे छान असे नरम झालेले आहे. आता आपण दाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता आपण भाजून घेतलेला सर्व मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तर हा सर्व मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा धनेपूड घालून घेऊ. तर या ठिकाणी मी कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. तर कोथिंबीरमुळे आणि लसणामुळे या भाजीला अशी छान टेस्ट येते. तर यामध्ये आपण भाजून घेतलेले दाणे सुद्धा टाकून घेणार आहे.
तर आता आपण येथे पाणी न घालता हे सर्व वाटून घेणार आहे, त्यामुळे आपले दाणे असे छान वाटले जातील. हे जाडसर वाटून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ. येथे जाडसर आमटीची रवेदार अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्टमुळे आमटी ही चिकट होते. तर येथे आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मोहरी घालून घेणार आहे. तर येथे आपल्याला मोहरी तेलामध्ये छान अशी तडतड होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरं सुद्धा घालून घेणार आहे. तर येथे मी लसूण असा लांब लांब कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये घालून घेऊ. लसूण असा लांब कापून घेतला तर तो भाजीमध्ये दिसायला खूप छान दिसतो आणि भाजी खात असताना लसूण जेव्हा आपल्या दाताखाली येतो तेव्हा तो खायला सुद्धा छान लागतो. लसूण असा छान ब्राऊन झाल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. तर आपल्याला येथे फोडणी देत असताना गॅस हा मोठा ठेवायचा आहे. आता आपण सर्व फिरवून घेतलेला मसाला यामध्ये घालून घेणार आहे. तर याला अशी छान फोडणी बसली पाहिजे म्हणून आपण इथे काय करणार आहे की मसाला तेलामध्ये सोडल्यानंतर आपण यावर लगेचच झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवूनच आपल्याला एक दोन मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला दिसतच असेल आपल्या मसाल्याला इथे अशी छान फोडणी बसलेली आहे आणि आपल्याला हा मसाला एक दोन मिनिट बारीक गॅसवरतीच होऊ द्यायचा आहे. हा मसाला तेलामध्ये असा छान झाला की आपल्या आमटीला सुद्धा अशी छान चव येते. तर आपण येथे थंड पाणी न वापरता थोडं गरम करून घेतलेलं पाणी वापरणार आहे. आमटीमध्ये थोडं गरम पाणी वापरल्यामुळे आमटीला अशी छान चव येते. यामध्ये पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे तुम्ही आमटीमध्ये पाणी किती वापरायचं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे. आमटीमध्ये हळद घातल्यामुळे आमटीला असा छान कलर येतो. त्याबरोबरच आता आपण इथं चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेणार आहे आणि येथे बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा आपण घालून घेणार आहे. आणि आता आपण या आमटीला पाच ते सहा मिनिटं अशी छान उकळी येऊ देणार आहे. आपण येथे तुरीच्या दाण्याची आमटी केलेली आहे, तशीच turasia daniachi chatni सुद्धा छान लागते. तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला असा छान कलर आलेला आहे. आमटी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली इथे आमटी तयार झालेली आहे. गरम गरम तुरीच्या दाण्याची आमटी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला तुरीच्या दाण्याची आमटी नक्की आवडेल.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.